नमस्कार, प्रियाज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल एक वेगळ्या प्रकारचे मोदक बाप्पासाठी बनवणार आहोत. आज आपण हे मोदक घरच्याच साहित्यात बनवलेले आहेत. हे मोदक आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत, परंतु हे जरी गव्हाच्या पिठापासून बनलेले असले तरी सुद्धा चवीला मात्र माव्यासारखे लागतात. त्याचबरोबर हलवाईपेक्षाही सुंदर असे मोदक हे चवीला लागतात. त्यामुळे या गणेश चतुर्थीला बाप्पासाठी एक दिवस हा नैवेद्य जरूर बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कढईमध्ये सुरुवातीला खसखस व डेसिकेटेड कोकोनट भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनटऐवजी घरामधले वाळला खोबऱ्याचा खीस जरी वापरला तरीही चालेल. इथे सुरुवातीला कोणतेही तूप वगैरे वापरायचे नाही, आपल्याला नुसती कढई गरम करून घ्यायची आहे व यामध्ये अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट ॲड करून घ्यायचे आहे. हे वजनी प्रमाणानुसार 50 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट आहे. यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून खसखस ॲड करून घ्यायची आहे. खसखसीचे प्रमाण तुम्हाला आवडत असेल तर एकच्या ठिकाणी तुम्ही 2 टेबलस्पून ही खसखस वापरू शकता. आता आपल्याला हे मंद आचेवर जोपर्यंत याचा सुगंध छान प्रकारे येत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र मध्यमच ठेवायची, अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर डेसिकेटेड कोकोनट व खसखस लगेच करपते. एक 2 ते 3 मिनिटातच आपल्या खोबऱ्याचा खीस किंवा डेसिकेटेड कोकोनट भाजून होते. याचा थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करून हे बाजूला काढून घ्यायचे आहे. जर कोणी माझ्या या चॅनलवर नवीन व्ह्युअर्स असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आता हा खीस भाजून झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण अर्धा कप तूप ॲड करून घेणार आहोत. हे वजनी प्रमाणानुसार 70 ग्रॅम तूप आहे. इथे मी गाईचे तूप वापरलेले आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप गव्हाचे पीठ ॲड करून घ्यायचं आहे. माझा गव्हाचा पीठ ॲड करतानाचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. इथे मी बरोबर 1 कप गव्हाचे पीठ ॲड करून घेतलेले आहे. आता ते तुपामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे व गॅस मध्यमच ठेवायचा व जोपर्यंत हे पिठाचा सुगंध येत नाही तसेच याला थोडेसे तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे.
सुरुवातीला हे पीठ थोडेसे घटसर वाटते, पण जसजसे पीठ भाजत जाल तसतसे हे पीठ थोडेसे सैलसर बनत जाते. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, नाहीतरी पीठ एका बाजूनी भाजते व एका बाजूनी कच्चे राहते. त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला याला भाजून घ्यायचे आहे. हे पीठ भाजायला मला एकूण 9 ते 10 मिनिटं लागलेली आहेत. आता हे पीठ आपले भाजलेले आहेत, हे कसे ओळखायचे? जेव्हा आपल्या पिठाला थोडेसे जे आपण तूप ओतलेले होते ते वरून तूप सुटायला लागते, त्याचबरोबर पळीवर आपले पीठ थोडेसे सैलसर दिसायला लागते, त्या स्टेजला समजायचं की आपले पीठ व्यवस्थित भाजून झालेले आहे. त्याचबरोबर पिठाचा खूप छान असा वास येतो. हे बघा, मी पळीवर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्या पिठाला व्यवस्थित असे तूप सुटलेले आहे. आता आपले पीठ व्यवस्थित भाजून झालेले आहे. मी अजून 1 ते 2 मिनिटं भाजून घेते व गॅस बंद करून हे पीठ बाजूला काढून घेते. जर तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे बनवले ते परफेक्ट अशी आपली पिठी किंवा उकड कशी काढायची हे मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. त्याची लिंक मी डोक्यावर देते, तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता आपले पीठ व्यवस्थित भाजून तयार आहे. आता मी हे थंड करण्यासाठी बाजूला काढून घेते. आता मी पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. त्यासाठी त्याच कढईमध्ये यामध्ये मी 2 कप दूध ॲड करून घेते. आपल्याला जे दूध घ्यायचं आहे ते गाईचे किंवा म्हशीचे कोणतेही चालेल, परंतु इथे आपल्याला दूध कच्चे अजिबात घ्यायचे नाही. आपल्याला दूध गरम घेतले तरीही चालेल, परंतु थंड घेतले तरीही चालेल, परंतु ते एकदा तरी तापवलेले असावे. अजिबात कच्चे दूध इथे वापरायचे नाही. इथे मी 2 कप दूध घेतलेले आहे, त्यामध्ये 3/4 कप इथे मी साखर वापरलेली आहे. इथे वजनी प्रमाणानुसार साखर ही 100 ग्रॅम आहे, त्याचबरोबर दूध हे 400 ग्रॅम आहे. आता याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. मी जे गव्हाचे पीठ वापरले होते ते 1 कप आहे, ते वजनी प्रमाणानुसार आपण 125 ग्रॅम आहे. मी सगळ्याची मापे ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत, कपचेही माप दिलेले आहे, तसेच मेजरमेंटनुसार ग्रॅममध्येही मापे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की चेक करून बघा. आता मी गॅस मोठा केलेला आहे व आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे व सतत ढवळत आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त आपल्याला ही साखर या दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला फक्त 2 मिनिटं लागतात. आता साखर व्यवस्थित विरघळली की आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे.
आता इथे माझी साखर व्यवस्थित विरघळलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम मध्यम करते व यामध्ये आपल्याला जे आपण खसखस व खोबऱ्याचा खीस जो भाजून घेतलेला होता तो यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. आपल्याला दूध वगैरे आटवायचे अजिबात नाही. एक 2 ते 3 मिनटं फक्त याला उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये खोबऱ्याचा खीस ॲड करायचा आहे. आता हा भाजून घेतलेला खोबऱ्याचा खीस व खसखस मी यामध्ये ॲड करून घेते व गॅसची फ्लेम मध्यम करते व सतत ढवळत याला 1 ते 2 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा खीस व खसखस घातल्यावर थोडीशी दुधाला दाटसरपणा येतो व हे मोदक खायला खूप छान सुंदर असे माव्यासारखे लागतात. जर तुमच्याकडे खोबऱ्याचा खीस नसेल व जर तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही खोबऱ्याच्या खीसऐवजी खवाही यामध्ये वापरू शकता किंवा त्याऐवजी तुम्ही इथे मिल्क पावडरही वापरू शकता. फक्त मिल्क पावडर जेव्हा वापराल तेव्हा गॅसची फ्लेम स्लो ठेवायची व एकसारखं ढवळत आपल्याला मिल्क पावडर यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, नाही ते मिल्क पावडरच्या लगेच गुठळ्या होतात. आता या मिश्रणाला उकळी आलेले आहे, त्यामध्ये आपण भाजून घेतलेले गव्हाचे जे पीठ होते ते यामध्ये ॲड करून घ्यायचे. गव्हाचे पीठ ॲड केल्यावर ते गव्हाचे पीठ आहे त्यामुळे ते दूध लगेच शोषून घेते, त्यामुळे एकसारखे आपल्याला कंटिन्युअस याला मिक्स करायचे आहे, म्हणजे गुठळ्या अजिबात होत नाहीत. हे बघा, एक 5 ते 6 सेकंदातच आपल्या पिठाने व्यवस्थित असे दूध शोषून घेतलेले आहे व ते अजिबात कढईला चिटकलेले नाही. याचा अर्थ आपण पीठ व्यवस्थित भाजून घेतलेले होते. हे बघा, खूप सुंदर असा आत्ताच त्याला कलर आलेला आहे व हे पीठ अजिबात कढईला चिटकत नाही व एकत्रित असे जमा होत आहे. याचा अर्थ आपले मोदक व्यवस्थित आणि छान बनणार आहेत. आता याला आपल्याला 2 मिनिटं याच पद्धतीने परतून घ्यायचं आहे, म्हणजे या पिठामध्ये जो कच्चापणा किंवा असेल तो 1 ते 2 मिनिटं परतल्यानंतर व्यवस्थित निघून जाईल. आता हे पीठ आपण काढून घेऊया, एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण यामध्ये लागणारे स्टफिंग बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये सुकामेवा ॲड करून घेते. यामध्ये मी काजू, बदाम व पिस्ता वापरलेले आहेत. स्टफिंग तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये थोडीशी अर्धा चमचा आपल्याला बारीक करून घेतलेली साखर, त्याचबरोबर एक अर्धा ते 1 चमचा आपल्याला डेसिकेटेड कोकोनट यामध्ये वापरायचा आहे. तसेच याला थोडेसे बाइंडिंग यावे म्हणून मी 1 चमचाभर दूध यामध्ये ॲड करून घेते. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात.
आता आपण मोदक बनवायला घेऊयात, पण त्याआधी आपण जे मोदकाचे सारण बनवलेले आहे त्यामध्ये वेलची पूड ॲड केलेली नाही, ती या पिठामध्ये आपण ॲड करून घेऊयात. मी नेहमी मोदक बनवतानाच वेलची पूड ॲड करते, म्हणजे त्याचा स्वाद शेवटपर्यंत राहतो. आता वेलची पूड ॲड केल्यावर आपण हातानेच हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे मोदक चवीला खव्यासारखे लागतात, कारण की यामध्ये आपण तुपाचा, डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला आहे. आता या पद्धतीचा जे साचे मार्केटमध्ये मिळतात किंवा तुमच्याकडे ज्या पद्धतीचे साचे असतील त्या पद्धतीने तुम्ही मोदक बनवू शकता. इथे माझ्याकडे छोट्या आकाराचा साचा आहे, त्यामुळे या प्रकारे मी मोदक बनवते. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला दाबून सारण या साच्यामध्ये भरून घ्यायचे. म्हणजे काय होते, ज्या कडा असतात मोदकाला येतात त्या खूप छान येतात, त्याचबरोबर जे टोक आहे तेही सुंदर प्रकारे येते. या पद्धतीने आपल्याला मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने सारण भरून घ्यायचे आहे व मध्ये थोडीशी पोकळी ठेवायची व त्यामध्ये जे आपले हे स्टफिंग आहे ते भरायचे. आता वरून थोडेसे आपल्याला हे सारण लावून घ्यायचे. सारण नेहमी मोदकाच्या साच्यामध्ये जेव्हा तुम्ही भराल तेव्हा दाबूनच भरायचे, म्हणजे मोदकाचा आकार खूप सुंदर येतो. याच पद्धतीने मी उरलेले चारही जे मोदकाचे साचे आहेत त्यामध्ये हे सारण भरून घेते. हे सारण तुम्हाला पूर्ण थंड झाल्यावरच करायची काही गरज नाही, जेव्हा हे सारण थोडेसे कोमट झाले तेव्हाही तुम्ही याचे मोदक बनवू शकता. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते हे बघा, खूप छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. त्याला कडाही खूप सुंदर आलेले आहेत व सेम हलवाई स्टाईलमध्ये जसे दिसतात तसे हे मोदक दिसायला खूप छान दिसतात. या पद्धतीने घरच्याच साहित्यात गणपती बाप्पाला छान असा आपला प्रसाद तयार होतो. या साच्याला कुठेही आपल्याला तूप लावायची गरज नाही, कारण की ऑलरेडी आपण पिठामध्ये खूप सारे तूप वापरलेले असते, त्यामुळे हे मोदक बनवताना साच्याला तूप लावायची अजिबात गरज नाही. मी जे मेजरमेंट सांगितलेले आहे त्यामध्ये माझे स्मॉल साईजचे 40 मोदक तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. व उकडीच्या मोदकाची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की चेक करा. याला मी सजवण्यासाठी थोडेसे सिल्वर वर्क ॲड करून घेते, हे ऑप्शनल आहे.
पदार्थ कोणत्या पद्धतीने सजवावा किंवा बाप्पासाठी आपण प्रसाद कोणत्या पद्धतीने सजवावा ही आपापली प्रत्येकाची आवड असते. मी तर थोडेसे चांदीचे वर्क लावून हे सजवून घेतलेले आहे. हे बघा, खूप सुंदर असा आपल्या मोदकांना कलर आलेला आहे. मी तुम्हाला एक कट करून मोदक दाखवते. हे बघा, खूप हलक्या हाताने कट केला तरीसुद्धा हा मोदकामधलं स्टफिंग व मऊसूत असे आपले खव्यासारखे मोदक तयार झालेले आहेत. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.